विधानसभा मतदारसंघातील yawal तहसील कार्यालयात दिनांक 24 december मंगळवार रोजी दुपारी 12:30 वाजता ग्राहक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात उपस्थित ग्राहकांना त्यांचे हक्क, अधिकार आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाकडून कशा पद्धतीने कार्यवाही केली जाते याची माहिती देण्यात आली आणि ग्राहकांना मार्गदर्शन करण्यात आले. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये दिनांक 24 december मंगळवार रोजी ग्राहक दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये नायब तहसीलदार मनोज खारे, रशीद तडवी, पुरवठा विभागाचे RD Patil, yawal ST आगाराचे स्थानक प्रमुख जगदीश सोळुंके, पुरवठा निरीक्षण अधिकारी अभिमन्यू चराठे, पुरवठा विभागाचे ग्राहक नियंत्रण समितीचे प्रशांत कोल्हे, सुनीता बर्वे सह आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश गुरव यांनी केले होते, तर उपस्थितांचे आभार नासिर शेख यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रवीण तायडेसह सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमामध्ये उपस्थित ग्राहकांना त्यांच्या हक्क अधिकारांची जाणीव करून देण्यात आली व ग्राहकांनी आपल्या समस्या सोडवण्यासाठी कशा पद्धतीने प्रशासनाची मदत घेतली पाहिजे याबाबत त्यांना उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
नागपूरहून जे आपल्या सर्वांच्या अन्न पुरवठ्याच्या सेवेसाठी आले, ऐसे हमारे अभिमन्यूजी चराटे साहब, त्याचप्रमाणे अन्न पुरवठा अधिकारी आदरणीय YD Patil साहेब, त्याचप्रमाणे आमच्या ST महामंडळाचे सोळुंके सर आणि ग्राहक मंचाच्या आमच्या सदस्या आमची अनिताताई भोंबे, सुनीताताई भोंबे आणि नेहमी ज्यांचं म्हणजे यामध्ये अन्न पुरवठा विभागामध्ये जास्त योगदान आहे असे आमचे आदरणीय शेख दादा आहेत, माहुरकर दादा आहेत, आमचे प्रवीणजी आहेत आणि मला मदत करणारे आमचे DL Tayde आहेत आणि आपण सर्व, मी स्टेजवरील सर्व मान्यवरांना विनंती करेन की कृपया दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचा आपण सुरुवात करावी अशी त्यांना विनंती. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात रजिस्टर येत आहे, नाव लिहून सही करा.
आणि आम्ही तसं पूर्ण म्हणजे सेवा देण्यासाठी तर तत्पर असतोच, परंतु काही अडचणी असतात प्रवाशांची. आता सध्या गर्दी वाढलेली आहे बसेसमध्ये, त्या हिशोबाने म्हणजे पाहिजे तेवढ्या बसेस वगैरेची संख्या आता कसं स्क्रॅप होण्याच्या मार्गावर आहे. परंतु आता नवीनच आपल्याला 3500 वगैरे बसेसचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे महामंडळाने. ते आल्या तर अधिकच आपल्याला चांगली सेवा देता येईल प्रवाशांना. यासाठी आम्ही सदैव तत्पर आहेत. काही अडचणी असतील तर त्या आम्ही नक्कीच सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद सर. महाराष्ट्र शासनाला अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आपल्या महिलांसाठी आणि अबाउट 75 झिरो तिकीट कहीं भी घुमो महाराष्ट्र में असो, यांचंही सर मी स्वागत करतो. बोले सर, दोन शब्द बोलावे तुम्हाला विनंती.
सगळे मंचावरील अध्यक्ष आणि मान्यवर, राष्ट्रीय ग्राहक दिवस हा आपल्या सर्वांसाठीच असतो. काय काय योजना आहे, त्याच्यानंतर लाभार्थीला त्याचा काय फायदा आहे. आता मागे गॅसवाले आले, गॅसविषयी ते आपल्याला माहिती देतीलच. महामंडळावाले आलेले आहेत, महामंडळाच्या सगळ्या गोष्टी त्या सांगतील. तसेच आज संमेलनामध्ये जे आपले साहेब आहेत ते सुद्धा तुम्हाला याविषयी माहिती देतील. आणि विशेष करून आमचे जे पुरवठा आहे, पुरवठामध्ये कुणाला अडचणी असतील, काही तक्रारी असतील तर त्या मांडा, त्याचं निवारण साहेब करून देतील.
है दिल वालों की. अजब मुश्किल रास्ता, कभी किसी से दिल दिल नहीं मिलता, कोई दिल से नहीं मिलता. आपल्या मनामध्ये असतं, आपली इच्छा असते, आपलं त्यांच्याशी मन जुळत नाही आणि कोणाचं मन आपल्याशी जुळत नाही. असा हा अत्यंत छान असा हा कार्यक्रम जुळवण्याचा प्रयत्न चराटे साहेबांनी येत्या 2च दिवसात चांगला ॲडजस्ट केला. त्याबद्दल मी साहेबांचे पुनश्च और बार बार मैं उनका बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया अदा करता हूँ. यानंतर चराटे साहेबांनाही विनंती करेल की त्यांनी आपले नागपूरचे अनुभव आणि आमच्या खानदेशमध्ये आलेला 2 दिवसाचा अनुभव आणि ग्राहक दिनाविषयीची काही माहिती आमच्या ग्राहकांना द्यावीशी विनंती.
मी अभिमन्यू चराटे आता नुकताच इथे पुरवठा निरीक्षण अधिकारी म्हणून जॉईन झालेलो आहे आणि आज आपण ग्राहक दिनाचं औचित्य साधून इथे एक छोटासा कार्यक्रम ग्राहक दिनानिमित्त आयोजित केलेला आहे.
नाही.
आणि या कार्यक्रमाचं महत्त्व हे आहे की ग्राहकांना त्यांचे जे हक्क आहे, अधिकार आहे, त्याबद्दल जनजागृती व्हावी आणि त्यांना त्यांचे हक्क आणि त्यांना मिळणाऱ्या ज्या सेवा वगैरे आहे याबाबत त्यांना परिपूर्ण माहिती व्हावी, त्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
राष्ट्रीय सर्व मान्यवरांचे आणि आज 24 december आंतरराष्ट्रीय ग्राहक दिन म्हटल्यानंतर आपल्याला त्याच्याबद्दल काही माहिती नसते. आपण बरेच लोक असे आहोत की आपल्याला ग्राहक दिन कधी साजरा करायचा, का म्हणून कशामुळे साजरा करायचा हेच माहिती नाही आहे. आपल्या ज्या तक्रारी असतात त्या कुठे मांडायच्या आणि कोणाकडून कसे आपण उत्तर मिळवायची याच्या आपल्याला कल्पना नसते. पण या ग्राहक दिनानिमित्ताने का होईना पण जणू काही थोडंसं म्हणजे सर्वांना माहिती पडायला चाललंय की ग्राहक दिनामध्ये आपल्या तक्रारी कशा मांडायच्या, त्यांचं निवारण की त्यांच्याकडून कसं करून.
ग्राहक दिन वास्तविक पाहता ग्राहक आपण सगळेजण आहोत. ग्राहक दिन कशाला आपण साजरा करतो? आपण प्रत्येक गोष्ट, मी सुद्धा ग्राहक आहे. घरातली आपण उठल्याबरोबर सगळ्यात पहिले आपल्याला पेस्ट लागते, अंजन, टूथपेस्ट. सुरुवात माणूस जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत कुठली ना कुठली आपण वस्तू ही खरेदी करत असतो. जी वस्तू आपण खरेदी करतो त्या वस्तूचं जे काही मूल्य देतो आपण किंवा काही वस्तू देतो त्याची आपली जागरूकता पाहिजे आपल्याला की एखादी वस्तू किती पैशाला येते आणि किती पैशाला मिळते. तर एखादा दुकानदार, आपण एखाद्या दुकानात गेलो, आपण सोन्याच्या दुकानात गेलो, आपण कधी पक्क बिल मागतो का हो? मागतो आपण कधी पक्क बिल? का मागत नाही?
का मागत नाही? आपण ग्राहक आहात, आपला हक्क आहे, पक्क बिल हे आपण मागितलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीत आहे. काही ठिकाणी आपण असं म्हणतो, जाऊ द्या, राहू द्या. अरे पण प्रत्येक गोष्टीला समजा कंपनीमधून एखादी वस्तू येते, ती ग्राहकापर्यंत येते, ती त्याचं मूल्य किती? म्हणून हा ग्राहक दिन जो आहे की आपण जागृत राहिलं पाहिजे, म्हणून हा ग्राहक दिन आपण म्हणतो. तसंच इतर गोष्टीमध्ये सुद्धा आहे. तर याला ग्राहक दिनाला आपण ग्राहक मंच जे आहे, जिथं काही तक्रारी नोंदल्या जातात जळगाव जिल्ह्यामध्ये, कुठलं कलेक्टर ऑफिसला ग्राहक तक्रार मंच म्हणून आहे. त्या ठिकाणी आपल्या काही कंझ्युमर जे आहेत, जे काही आपण बाहेर जातो, एखादी वस्तू आपल्याला ऑनलाईन आपण किंवा कुठे मागवली, आपण त्याच्यात फसलो आहोत, आपले पैसे अटकलेले आहेत, ते पैसे बनवण्यासाठी किंवा इतर गोष्टीसाठी ग्राहक मंच आहे. त्या ठिकाणी आपल्याला ती तक्रार नोंदवता येते आणि आपल्या ते तक्रारीचं आपलं निवारण होतं. पण ग्राहक दिनाचं महत्त्व आहे की प्रत्येकाने, प्रत्येक नागरिकाने किंवा ग्राहकाने जागृत राहिलं पाहिजे. कुठलीही वस्तू खरेदी करताना की ती वस्तू आपण घेतोय, तिथं आपण त्या वस्तूचे जे मूल्य देतोय ते बरोबर देतोय की नाही, याकरता ग्राहक दिन आहे.
गोवा फिरायला जायचं आहे, त्यासाठी विश्वसनीय टूर अँड ट्रॅव्हल्स म्हणजे जिमराह tour and travels. Goa hotel booking, Goa tour packages, Goa water sports आणि डिनर क्रूजसह विविध ॲक्टिव्हिटीज जी आपण घरबसल्या बुक करू शकतो आणि तेथे जाऊन त्याचा आनंद घेऊ शकतो. कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आहे, ऐका जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक जावेद आलम यांच्याकडून.
हेलो दोस्तों, मेरा नाम है जावेद आलम. मेरे ऑफिस का नाम है जिमरा टूर एंड ट्रैवल. आप जब भी गोवा आए, आप यहाँ से पैकेज ले सकते हैं, वाटर स्पोर्ट्स का पैकेज ले सकते हैं और आप एडवेंचर वाटर स्पोर्ट्स है, दूध सागर वाटरफॉल है, डिनर क्रूज़ है और यहाँ से गोवा टूर पैकेज ले सकते हैं, होटल बुकिंग आप करा सकते हैं आप यहाँ से. तो हमारा कहाँ पर लोकेटेड है, ये आपको स्क्रीन पर आ जाएगा पूरा, ये गोवा में कहाँ पर ये ऑफिस हमारा लोकेटेड है. जस्ट 5 मिनट वॉकिंग डिस्टेंस यहाँ से बीच है, जस्ट 5 मिनट वॉकिंग डिस्टेंस और ये कलंगुट का एरिया आता है. और आपको कभी भी आने के लिए कुछ प्रॉब्लम्स होता है, कुछ ऐसा चीज़ है, स्क्रीन पर हमारा नंबर आएगा, आप हमारा नंबर से कॉल कीजिए, आपको करेक्ट हम लोकेशन देंगे, आप हमारे ऑफिस में आके विजिट कीजिए. गूगल पे भी आप हमको सर्च कर सकते हैं, गूगल पे भी हम मिल सकते हैं. इवन हमारा गोवा टूरिज्म में रजिस्टर्ड है, गोवा टूरिज्म के साइट पे जाके भी आप जिमरा टूर्स एंड ट्रैवल्स आप सर्च कर सकते हैं. इसलिए बहुत सारा फेक वीडियो चल रहा है, बहुत सारे फेक ऑफिस वाले बैठे हैं, तो प्लीज़ बी केयरफुल. आपको स्क्रीन पर हमारा पंचायत का जो यहाँ का ट्रेड लाइसेंस है वो मिल जाएगा, टूरिज्म सर्टिफिकेट जो टूरिज्म लाइसेंस है वो मिल जाएगा स्क्रीन पर। तो आप कभी भी कोई बुकिंग कर सकते हैं। प्लीज़ आप बुकिंग कर सकते हैं ऑनलाइन भी और विजिट करके भी। प्लीज़ आप आए और बुकिंग यहाँ से कर सकते हैं। आप आ जाइए, करा लें। ये डिनर क्रूज का है, ये आपको पिकअप एंड ड्रॉप के साथ मिल जाएगा। इसमें डिनर रहेगा, इसमें 3 फोक डांस रहता है, गोवन डांस, बॉलीवुड डांस और पुर्तगाली डांस रहता है और प्राइवेट डांस भी रहता है। ये ओनली फैमिली डिनर क्रूज है, फैमिली वालों के लिए 110% गारंटीड। ये स्कूबा डाइविंग वाटर स्पोर्ट्स का है, ये पूरा कम्बो का पैकेज है। आपको ग्रैंड आइलैंड है, यहाँ ग्रैंड आइलैंड मिलता है आपको बहुत ही रिजनेबल प्राइस में। आप कभी भी आके ऑफिस विजिट करके कर सकते हैं, फ़ोन करके भी आप बुकिंग कर सकते हैं। तो प्लीज़ आप कभी भी आइए। ये साउथ गोवा नॉर्थ गोवा का पैकेज है। ये एसी लग्जरी बस जाती है हमारी 2x2 की। आपको कभी भी कराना बहुत रीजनेबल प्राइस में आपको मिलेगा, बहुत रीजनेबल प्राइस में। Thank you. Trade licence है, यहाँ का पंचायती लाइसेंस होता है ये ट्रेड लाइसेंस, ये आप स्क्रीन पर देख सकते हैं। ये गोवा टूरिज्म का लाइसेंस है, आप गोवा टूरिज्म के वेबसाइट पे भी देख सकते हैं। ये हमारा लाइसेंस है।